तर फळ्यावर तर दिसत आहे तुम्हाला. तर शेकडेवारी आत्ताच आपण शेकडेवारी बघितलं. आता लिहिणं बंद करा, आता इकडे लक्ष द्या. तर आत्ताच आपण शेकडेवारी म्हणजे शेकडा शंभराला प्रमाण मानून सोडवायचं असते. तर कशा पद्धतीने इथं दोन शाब्दिक उदाहरणं दिलेले आहेत आणि त्या PDF मधले सर्व प्रश्न तुम्हाला घरी गेल्यानंतर ते होमवर्कसाठी आहेत आणि ते तुम्हाला उद्याला सर्व सोडवून आणायचे आहेत आणि मी उद्याला तुमचे बुक चेक करणार आहे. ओके. तर एका परीक्षेला 900 विद्यार्थी बसले होते. एका परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते? 900. तर तेवढ्या जोरानं ओरडायची गरज नाही आहे, कारण की आपला एक वर्ग आहे आणि त्या वर्गामध्ये हळूवार बोलायचं आहे, बाकीच्यांनाही कोणाला त्रास व्हायला नको, बरोबर आहे की नाही? एका परीक्षेला 900 विद्यार्थी बसलेले होते. म्हणजे परीक्षा कोणतीही असो, पहिल्यांदा प्रश्न समजून घ्यायचा, प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे आणि आपल्याला काढायचं काय आहे ते पहिल्यांदा समजून घ्या. एकूण किती विद्यार्थी बसलेले होते? 900. त्यापैकी किती विद्यार्थी पास झाले, उत्तीर्ण, उत्तीर्ण म्हणजे पास झाले. पास होणाऱ्याची संख्या किती आहे? 754, 754. तर किती टक्के विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले? आपल्याला किती विद्यार्थी दिलेले आहेत आणि आपल्याला काय काढायचं आहे? टक्केवारी काढायची. आणि टक्केवारी म्हणजे जसे 900 पैकी 754 आहे तर 100 पैकी किती, 100 पैकी किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले हे काढायचे आहे. तर मगाशी ज्या पद्धतीने आपण मांडणी केली होती त्या पद्धतीची मांडणी करायची, म्हणजे ते आपल्याला सोपं जातं. 900 पैकी किती उत्तीर्ण झाले? 754. तर 100 पैकी किती, 100 पैकी किती? डायरेक्ट काय करायचा? तिरपा गुणाकार, क्रॉस. माहितच आहे ना तिरपा, क्रॉस. त्या एका पिक्चरमध्ये आहे ना, असं क्रॉस करते ना, असं क्रॉस करणे म्हणजे त्या व्यक्तीला मारूनच टाकते हिरो, हो की नाही? तुम्ही पाहता ना पिक्चर? हा, तर तशीवाली मेथड म्हणजे क्रॉस मेथड. तर आपल्याला संख्येले गुणायचं आहे, मारून नाही टाकायचं. ओके. हा, तर तिरपा गुणाकार म्हणजे आता इथं कोणती संख्या आहे? 900. इथं कोणती आहे? 1. म्हणजे हे डावी बाजू, डावी बाजू आता बरोबर उजवी बाजू. तर आता काय राहिलं?
एका बाजूचा लिहिलो आपण तिरपा गुणाकार करत असताना 900 गुणिला 1 तर 100 गुणिला 754 ही संख्या इथेच ठेवायची आणि आपल्याला x ची किंमत काढायची आहे, किती टक्के आहे ते काढायचे आहे, म्हणून ते एका बाजूला ठेवायचं, डाव्या बाजूला ठेवायचं. आता हे जशाना तसं लिहायचं, 100 उजवीकडची संख्या 100 गुणिला 754 आणि आता बरोबर चिन्हाच्या पलीकडे जात असताना इकडे काय आहे, 900 कोणतं चिन्ह आहे त्याचा गुणाकार, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाताना कोणता चिन्ह राहील, भागाकार, बरोबर. हा, आता भाग द्या जात असेल तर भाग द्यायचं, 0 0 राहिलं तर कट करायचं, इथं एक 0 आहे, इथं एक 0 आहे, कटला. आणखी इथं एक 0 आहे, इथं एक 0 आहे, कटला. संजना लक्ष दे, पहिलं सांगत असताना नाही का लिहायचं नाही, बरोबर आहे. आता किती राहिले, 754 भागीला 9. आता डायरेक्ट 754 भागीला 9 तर भागाकार करायचा. भागाकार तुम्हाला असं लिहून पण करता येते, इथं डायरेक्टही करता येते, बरोबर. तर 9 आहे, इथं 75 झालं. आता 9चा फाळा म्हणायचं 75 येतपर्यंत,
9 8 72.
9 अंटा 72 म्हणजे 8 वेळा भाग गेला. राहिले किती, राहिले किती, 3. 3वर हे 4 मांडले, किती झाले 34. आता 9चा फाळा म्हणायचं 34 येतपर्यंत,
9 3 27.
9 त्रिक 27, 9 चो 36. जर 9 4चा फाळा घेतला तर 34 मधून 36 जात नाही, म्हणून 9 त्रिक 27. आता 34 मधून 27 गेले, किती राहते, 7. किती राहते, 7, बरोबर आहे की नाही? 7 दशम चिन्ह, भाग जात नाही म्हणून दशम चिन्ह. आता 70 झाले, मग 9चा फाळा म्हणा 70 येतपर्यंत, 9 7 63.
9 7
9 किती वेळा केला, 9 7 63, 63च येते. म्हणून असं जेव्हा राहते तेव्हा त्याच्यावरती असं चिन्ह द्यायचं, म्हणजे 83.7777777 77 येते. म्हणजे किती येते, 83.77 आला तर त्याच्या समोरचा आकडा घ्यायचा 78, तर 83.78 म्हणजे याचाच अर्थ असा की 5च्या समोर आहे, म्हणजे अप्रॉक्सिमेटली किती टक्के आलेला आहे, अप्रॉक्सिमेटली अंदाजे 84% गुण प्राप्त झाले, बरोबर आहे. मग लिहायचं खाली की त्या परीक्षेमध्ये त्याला 84% विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले, अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आता सध्या लिहू नका, बाकीचे उदाहरणं सोडवून देतो. त्यानंतर बाकीचे जे उर्वरित जे PDF मध्ये आहेत ते तुम्हाला सोडवायचे आहे घरी गेल्यानंतर. ओके, आता इथे बघा त्याच पद्धतीने प्रोसेस तीच. 70 खेळाडूपैकी किती खेळाडू क्रिकेट खेळतात? 45. तर किती टक्के खेळाडू क्रिकेट खेळतात? आता 70 पैकी 45, तर 100 पैकी किती? डायरेक्ट काय करायचा? तिरपा गुणाकार. रिद्धी लिहू नका, इकडे लक्ष द्या. मग घरी गेल्यावर आपल्याला लिहायचेच आहे किंवा इथं पण लिहिता येते, तुम्हाला वेळ देणार आहे मी. ओके, तर 70 गुणिला x बरोबर 100 गुणिला 45. आता x ची किंमत काढायची आहे म्हणून x डाव्या बाजूला ठेवायचं, ही संख्या जशाना तसं लिहायचं, 100 गुणिला 45, इकडे काय येईल भागीला 70. आता भाग द्यायचं, इथला शून्य गेला, इथला शून्य गेला, बरोबर. आता 7चा भाग जाते का 45 मध्ये? नाही जात. मग 10 गुणिला 45 किती होते? 450 भागीला 7, 450, 450 भागीला 7 करून टाकायचं. 450 भागीला 7, 7 5 35, 7 छक 42, राहिले 3, 3 30 झाले, 7 चो 28, 2 राहिले, पॉईंट दशांश चिन्ह, 2 राहिले, 7 दुने 14, 6 राहिले, 7 2 14, 6, 60, 7 7 49, 7 8 56, राहिले 4.
42. 28. 14. 56.
म्हणजे 2 दशांश चिन्हापर्यंत, 2 आकड्यापर्यंत जरी उत्तर काढलं तरी सफिशियंट आहे. म्हणजे 64.28 म्हणजे 64.28, कारण दशांश चिन्हाच्या नंतर आपण कसं वाचतो, 64.28 अशा पद्धतीने आपण वाचतो. बरोबर आहे, समजलं? हा, यानंतर इथं बघा, मी मगाशी म्हटलेलं होतं तुम्हाला की 3 भागीला 5 शतमानात रूपांतर करा. शतमानात म्हणजे त्याचा शतक काय यायला पाहिजे? 100. त्याचा शतक काय यायला पाहिजे? 100. म्हणजे हा अपूर्णांक आहे, तर याला गुणाकार करायचं तर याचा किती आला पाहिजे? छेद किती आला पाहिजे? 100. म्हणजे छेद समान करून देखील शेकडेवारी काढलं जाते. तर इथं 5ला किती न गुणलं तर 100 येईल?
20.
20. मग इथं जर 20 न गुणत असू, इथं किती न गुणायचं?
20.
मग इथं किती येईल मग? 60. म्हणजे 100 पैकी 60 म्हणजे किती टक्के झाले मग?
60%.
60%. किती सोपं आहे, किती सोपं आहे. गौरव लिहू नको, पेन बाजूला ठेवून द्या. ठीक आहे. आता 3 भागीला 8 म्हणजे किती टक्के? आता 3 भागीला 8 आहे, 3 भागीला 8 बरोबर आहे. तर इथे 3 गुणिला 8 गुणिला याचा किती आले पाहिजे? 100 आले पाहिजे. किती आले पाहिजे? 100 आले पाहिजे. आता 8ला किती न गुणलं तर 100 येईल हे जर माहित नसेल तर 100 आला 8ला भागा, मग ती संख्या मिळून जाईल. समजलं का? नाही समजलं? हा, 100 आला तुम्ही 8 न भागा. 8 एके राहिले किती? वरून घेतला 8 दुने राहिले किती? वरून घेतला, वरून नाही घेतला म्हणजे दशांश चिन्ह दिला आपण. दशांश चिन्ह दिल्यानंतर किती शून्य घेऊ शकता तुम्ही. 8 पंचे 40 झालं. म्हणजे 8ला किती न गुणलं तर 100 येईल?
12.5.
12.5. 12.5 न जर गुणलं तर 100 येईल. आता छेदाला जर आपण 12.5 न गुणलो तर अंशाला किती न गुणावं लागेल? कारण सममूल्य सम म्हणजे सारखे आणि मूल्य म्हणजे किंमत. सारखी किंमत जर त्या अपूर्णांकाची घ्यावयाची असेल तर त्याच संख्येनं आपल्याला काय करावं लागेल? गुणावं लागेल. आता 12 त्रिक 36, 36 आणि 1.5 म्हणजे 37, 37.5. मग किती टक्के आले? किती टक्के आले? 37.5%. प्रत्येक उदाहरण आपल्याला याच पद्धतीने मिळेल असं नाही, तर दशांश चिन्हामध्ये पण मिळू शकते, त्यामुळे अशा पद्धतीने सोडवायचं. ठीक आहे. त्यानंतर 1700चे 7% काढा. हे वाले देखील खूप सोपे आहेत. 1700 संख्या लिहायची आणि 1700चे किती म्हणताय? 1700चे 7, 7% म्हणजे 7 भागीला 100 बरोबर. इथले 2 शून्य गेले, इथले 2 शून्य गेले. 17 गुणिला 7 करून टाकायचं, डायरेक्ट उत्तर.
साती साती 49, 4, 7 1 7 4 11, झालं 119. 1700चे 7% म्हणजे किती होते मग? 119. आता 7 भागीला 10 म्हणजे किती टक्के होईल? 7 भागीला 10 म्हणजे किती टक्के? याचा छेद करा ना, 100 करा ना याचा छेद. ह्या उदाहरणासारखं सोडवा ना. हा? 70, व्हेरी गुड, हुशार आहे पोरं. 70. याचं 25% म्हणजे, 25% म्हणजे तुम्ही असं लिहू शकता 25 भागीला 100 लिहू शकता की नाही? म्हणजे 25चा भाग देऊ शकता, 25 एके 25, 25 चौक 100, 1 भागीला 4, 1 भागीला 4 म्हणजे पाव भाग, म्हणजेच किती? 0.25, 0.25 बरोबर? 0.25. तर अशा पद्धतीने आपल्याला शेकडेवारी काढत असताना अशा पद्धतीने सोडवायचं आहे, सोडवता येईल. आणि आता PDF मध्ये जेवढे काही तुम्हाला सोडवण्यासाठी जे प्रश्न दिलेले आहेत ते घरून सोडवून आणायचे आहेत. उद्या मी चेक करणार आहे. ओके, हे समजलं? हां, ओके.